जळगाव तालुक्याचा या ठिकाणी बूथ प्रमुखांचा आणि शिवदूतांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आहे आता धरणगाव तालुक्याचा पुढच्या टप्प्यामध्ये मेळावा घेणार येईल याच्यामध्ये निवडणुकीच्या बाबतीमधल्या आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देणे त्याचबरोबर सरकारने केलेली कामं त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी जी कामं केलेली आहेत सरकारने जी कामं केलेली आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ज्या योजना राबवल्या आहेत त्या सगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवणे हेच काम आता हे साठ दिवस आहे आणि त्याचबरोबर मतदारापर्यंत पोहोचणे मतदारांच्या मध्ये आपल्या प्रचार प्रसार करणे त्यांना आम्ही हेच आवाहन केलं की अठ्ठावन्न महिने आम्ही आपल्याकरता काम केलं आहे आता दोन महिने तुम्ही आमच्याकरता काम करा जेणेकरून पुढचे अठ्ठावन्न महिने हे आपले सुखकर जातील बिलकुल साजदार म्हणून आम्ही जनतेचं काम करत असतो नेहमी आम्हाला जे ज्या पद्धतीने आमचा मालक काम सांगत असतो त्याचप्रमाणे आम्ही मालकाचं काम करत ठाकरे मी उद्धव साहेबांच्या बाबतीत नाही बोललो हे राऊतांच्या बाबतीत बोललो आपण पूर्ण ऐका असा गैरसमज करू नका कारण की उद्धव साहेबांना आम्ही समजून सांगत होतो पण आजूबाजूचे जे, जे लोक आहेत या लोकांनी त्यावेळेस जर नीट सांगितलं नसतं त्यांना लाज वाटली पाहिजे होती की ज्यांनी आम्हाला ह्या लोकांना बाहेर काढलं ही आम्ही राऊतांच्या बाबतीत बोललो आहे आणि बोललो आहे काही काही कार्यकर्ते आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा काही प्रमाण आहे एक दोन चार पट एक दोन टक्के ते आम्हाला ऐकायला मिळतं त्यापेक्षा मग अशी सडकं काम आम्हाला नको आहे आम्हाला हे सडकं काम नको आहे एक दोन पण माणूस आमचा असा असला पाहिजे की त्याच्या पाठीवर शिक्का आहे ना तर समोरच्याला वाटलं पाहिजे की हे पक्का गुलाबराव पाटील का आदमी आहे शिवसेने का आदमी आहे बघायची बी हिंमत नाही झाली पाहिजे त्याला म्हणता कार्यकर्ता नाही तर इकडे बोलतो तिकडे बोलतो म्हणजे त्याला काय अर्थ आहे तू एकीकडे राहा बाबा एकीचं काम कर असे आहे थोडंफार ते बोलल्याने सुधरून जातील काही राहुल गांधींना बाकीच्या गोष्टी समजल्या असत्या तर कधीच ते पुढे गेले असते पण ते कसं आहे बाबल्या बाबल्याऱ्या बाबल्या काम चाललंय हे बघा हे वा, वाद चालणारच आहे तीन तीन पक्ष एकत्र आल्यानंतर हे वाद चालणारच आहे पण शेवटी वाद संपवण्याकरता नेते लोक प्रयत्न करत असतात ते कोणतेही पक्ष असो आगामी निवडणुकीमध्ये ते काय सांगायची गरज राहिली का आता हे बघा आता परवाकडे जे गणपतीची पावती फाडायला गेले त्यांच्या गळ्यात फटका टाकला अरे गणपती बाप्पाचं बाप आहे बापा, बापा। गणपती बाप्पा करता सगळ्या पक्षाकडे कार्यकर्ते पावती फाडायला जातं मग गळ्यात फटका टाकायचं मग आता भांडवल काहीच नाही ना मग हे आमच्या पक्षामध्ये प्रवेश केले ते लोक येऊन आम्हाला संध्याकाळी भेटतात की भाऊ आम्ही अशा करता गेलो तर मग अशी चूक झाली तर हे आता हे शेवटचे प्रयत्न आहेत पाच वर्ष काहीच करायचं नाही सीजन आलं की वर्षभर फिरायचं मग दहा फिरायचं मरायचे पहिले पोचायचं मग मरतोय का आला त्याच्या घरी म्हणजे चार वर्षे पाच वर्षे काही करायचं नाही आमची गाडी कायम चालू असते त्यामुळे निश्चितपणाने लोक भुलणार नाही हे आपण आजच्या उपस्थितीमधून पाहिलं असेल की तीन दिवसाची आमची तयारी आहे फक्त हा एकच तालुक्याचा प्रमुख लोकांचा मेळावा होता दोघं तालुक्याचा लावला असं तर इथं बसायला जागा नसतील कोण त्यांचं तसंच आहे ना शेवटी इथे जाहीरनामा जर स्थापन करायचा असेल द्यायचा असेल तर काँग्रेसला राष्ट्रवादीला विचारावं लागेल उद्धव साहेबांना विचारावं लागेल उद्धव साहेबांना त्यांचा जाहीरनामा साकारचा दोघांना विचारावं लागेल आणि त्यांचा अजिंठा हा एक नाही ना हे बघा ज्यांनी ज्यांनी असं चुकीचं काम केलं त्यांना जेलमध्ये टाकण्याचा आम्ही आदेश केलेला आहे कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जो का बाहेर नाही अनेगावनं अंदरी अनेगावच नाही मला नाही माहिती

मला एवढं माहीत नाही शेवटी हे ठरवण्याचे अधिकार वरिष्ठांचे आहे आणि सर्वे करण्याचे अधिकार तुमचे आहे शपथ नितेश राणेंनी हे त्यांचं वक्तव्य हो केलेलं आहे पण मला तरी असं वाटतं की देशामध्ये सगळेच मुसलमान अशा पद्धतीने असतात असं नाही जे कोणी पाकिस्तान धारजेणे आहे बांगलादेशी धारजेणे आहे अंच्या बाबतीमध्ये वक्तव्य करणं हे योग्य आहे त्यांनी हे वक्तव्य करत असताना सगळेच मुसलमान देशद्रोही आहे किंवा सगळेच मुसलमान चुकीचे आहे असं म्हणू नये असं आमची सल्ला आहे हे बघा पक्ष वेगळे वेगळे तर भूमिका थोड्याफार वेगळ्या रा राहणारच रा आहे आता तीन भाऊ वेगळे वेगळे असतात तर त्यांचे तिघं सारखे स्वभाव नसतात चल